नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील नागरिकांनी अखेर सुटकेचा निश्वास सोडला आहे. मावळ तालुक्याचे आमदार सुनील शेळके यांच्या प्रयत्नांना आज यश आले आहे. तळेगाव शहरातील नागरिकांना वेठीस धरणारा, एका शासकीय पदावर असताना असंवेदनशीलपणाने वागून नागरिकांच्या मूलभूत सुविधांकडे दुर्लक्ष करणारा, नगरपालिकेतील महिला कर्मचारी तसेच तळेगावातील महिलांसोबत असंस्कृत व असभ्य वर्तन करणारा, अर्वाच्य भाषेत बोलणारा तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे मुख्याधिकारी निगन्ना कलान्ना पाटील उर्फ एन. के. पाटील यांच्या वर्तवणुकीमुळे शासनाची प्रतिमा मलिन झाली आहे व त्यामुळे त्यांनी महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979च्या नियम 3चा भंग केला असल्याने महाराष्ट्र शासनाचे उपसचिव अनिरुद्ध जेवळीकर यांनी दिनांक 8 जुलै रोजी पाटील यांच्यावर निलंबनाची कारवाई केली आहे. मावळचे आमदार सुनील शेळके यांच्याकडे पाटील यांच्या विरोधात वेळोवेळी तक्रार अर्ज प्राप्त झाले होते. तसेच शनिवार दिनांक 1 जून रोजी दारू पिऊन बेदरकारपणे गाडी चालवून अपघातास कारणीभूत ठरलेल्या पाटील यांच्या विरोधात प्राप्त तक्रारी पाहता आमदार सुनील शेळके यांनी आज अधिवेशनात या संदर्भात लक्षवेधी लावली होती. त्यांच्या या लक्षवेधीची दखल विधानसभा अध्यक्षांनी घेतली व मुख्यमंत्र्यांनीही या सर्व घटनांचे गांभीर्य ओळखून आज दिनांक 8 जुलै रोजी पाटील यांच्या निलंबनाचे आदेश काढले आहेत. आमदार सुनील शेळके यांच्या प्रयत्नांना अखेर आज यश आले. तळेगाव शहरातील नागरिकांनी या आदेशाचे स्वागत केले आहे. तर आमदारांनी जातीने या घटनेचे गांभीर्य ओळखून शासन दरबारी पाठपुरावा केल्यामुळे तळेगाव शहरातील माता भगिनींनी आमदारांचे आभार मानले आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.